नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांच्या विविध योजना राबवण्याकरता अनेक प्रकारचे ॲप, वेगवेगळे ॲप शासनाने काढलेले आहे. जसे की फसल पीक विमा ॲप, ई पीक पाहणी ॲप, महा डी बी टी पोर्टल असे अनेक प्रकारचे ॲप शेतकऱ्यांकरता काढलेले आहे. आणि या अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या ॲपची माहिती शेतकऱ्यांना ठेवावी लागते. त्याचा पासवर्ड, I D याची माहिती शेतकऱ्यांना ठेवावी लागते. हे शेतकऱ्यांसाठी खूप किचकट झालेले आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांना या ॲपची माहिती सुद्धाही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे ते शेतकरी योजनांचा लाभ सुद्धा या ठिकाणी घेऊ शकत नाही. या सर्व गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र शासनाने आता एकच ॲप काढण्याचे आणि एकच पोर्टल काढण्याचे ठरवलेले आहे. त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण जी आर काय सांगतो ते बघू. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने हा जी आर काढलेला आहे. शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे सिंगल विंडोज इंटरफेस असलेले फार्मर ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी समितीचे गठन करण्याबाबत. म्हणजे या म्हणजे ही फार्मर ॲप किंवा एक पोर्टल तयार करण्यासाठी एक समिती या ठिकाणी त्यांनी गठन केलेली आहे. प्रस्तावनेमध्ये असे सांगण्यात आलेले आहे, शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन कृषी व तदनुषंगिक कामे करीत असताना विविध प्रश्न समस्याचा सामना करावा लागतो. शेतकऱ्यांना उद्भवणाऱ्या समस्याचे निवारण एकाच ठिकाणी करण्यासाठी त्यांना कृषी विषयक योजनांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे, योजनांचा लाभ तत्परतेने उपलब्ध करून देणे, कृषी विषयक योजनांचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी अर्ज करणे इत्यादी सर्व बाबीकरता एकाच ठिकाणी सुविधा मिळवणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त व सर्वसमावेशक असे कृत्रिम तंत्रज्ञानावर आधारित सिंगल विंडोज इंटरफेस असलेले फार्मर ॲप आणि इंटरफेस पोर्टल तयार करण्यासाठी समितीची स्थापना करण्याचे विचाराधीन आहे. उपरोक्त समितीने पंधरा दिवसात आपला अहवाल शासनास सादर करावा असे निर्देशित करण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकरी मित्रांनो असे सांगण्यात आलेले आहे जी आर मध्ये की ज्या शासनाच्या विविध योजना आहे, जे विविध ॲप आहे, ज्या ॲप मार्फत शेतकरी शासनाच्या विविध योजनांचा लाभ या ठिकाणी घेतात, तो लाभ आता एकाच पोर्टलवर एकाच ॲपमध्ये या ठिकाणी आणायचा आहे. आणि या संदर्भात ही समिती या ठिकाणी गठन केलेली आहे आणि या समितीने या संदर्भात अभ्यास करून पंधरा दिवसाच्या आत त्याचा अहवाल शासनास सादर करायचा आहे. त्यानंतर शासन या ठिकाणी हे ॲप, हे पोर्टल या ठिकाणी तयार करणार आहे.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने पंधरा दिवसामध्ये याच्यावर अभ्यास करून, या समितीने अभ्यास करून त्यानंतर हे एक ॲप एक पोर्टल शेतकऱ्याकरता या ठिकाणी आणणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना या ॲपचा खूप मोठा लाभ या ठिकाणी होणार आहे. सध्या तरी महाराष्ट्र शासनामध्ये ज्या विविध योजना राबवल्या जातात त्याकरता शेतकऱ्यांना त्याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. विविध प्रकारचे ॲप असल्यामुळे त्यांना ते कळतही नाही आणि ही सर्व माहिती जर एकाच ॲपमध्ये एकाच पोर्टलमध्ये आली शेतकऱ्यांना याचा निश्चितच लाभ होईल आणि या सर्व योजनांचा लाभ त्यांना या ठिकाणी घेता येईल. अशा प्रकारे आपण महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांकरता एक ॲप एक पोर्टल तयार करण्यासंदर्भात जो जी आर या ठिकाणी प्रकाशित केला त्याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.